नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. दसरा झाला, आता लगेच दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे. दिवाळीत आपण खूप प्रकारचे लाडू करतो, पण सगळ्यात महत्त्वाचा बेसन लाडू. बेसन लाडू करायला अगदी सोपा आहे. खाताना टाळ्याला न चिकटणारा पण मऊसूत अगदी तोंडात विरघळणारा असा हा बेसन लाडू कसा करायचा हे आपण आज बघणार आहोत. व्हिडिओत मी काही महत्त्वाच्या टिप्सही सांगितलेल्या आहेत, चला बघूया. लाडूसाठी आपण आधी बेसन पीठ भाजून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईत तूप घालूया. तूप थोडं गरम झाल्यानंतर त्यावर आता बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी 4 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 1.5 वाटी तूप घेतलेलं आहे. पण आधी आपण एकदम एवढं तूप घालायचं नाही आहे, सुरुवातीला 1 वाटीच तूप घालायचे. पीठ भाजताना नेहमी एक काळजी घ्यायची, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर पीठ लगेच करपू शकतं आणि पीठ पण वरवर भाजलं जातं पण आतमध्ये कच्चंच राहतं आणि असे लाडू खाताना अजिबात चांगले लागत नाही, टाळ्याला चिकटतात. त्यामुळे पीठ भाजताना नेहमी लो फ्लेम ठेवूनच भाजायचं आहे, म्हणजे छान खमंग पीठ भाजलं जातं. तुपामध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि 10-15 मिनटं हे असंच भाजायचं आहे. त्यानंतर उरलेलं तूप घालायचे. हे उरलेलं अर्धी वाटी तूप आहे, त्यातीलही मी आधी पाव वाटीच तूप घालणार आहे. सुरुवातीला थोड्या थोड्या गुठळ्या होतात, पण पीठ भाजता भाजताच गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, गुठळ्या पूर्ण मोडल्या गेलेल्या आहेत. पीठ आता अगदी स्मूथ झालेलं आहे. पीठ भाजताना अशी कन्सिस्टन्सी होईल इतकंच तूप घालायचं आहे. यासाठी आपल्याला आत्ता 1.25 वाटीच तूप लागलेलं आहे. आता पुन्हा 10-15 मिनिटं पीठ भाजून घ्यायचे. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओची लिंक सर्वात आधी तुम्हाला येईल आणि लगेच तुम्ही ते बघू शकाल. पीठ भाजून झालेलं आहे, मस्त खमंग वास येतोय. हे बघा, अगदी छान तांबूस रंग आलेला आहे. इथे आपल्याला एक महत्त्वाची स्टेप करायची आहे. पीठ भाजून झाल्यानंतर 2-3 चमचे दूध यावर शिंपडायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. यामुळे पीठ छान फुलून येतं, लाडू अगदी स्मूथ तोंडात विरघळणारा असा होतो, टाळ्याला अजिबात चिकटत नाही.
हे बघा, पीठ अगदी छान फुलून आलेलं आहे. आणि आता गॅस बंद करायचा. पीठ पूर्ण गार होऊ द्यायचे. पीठ पूर्ण गार झालेलं आहे. यामध्ये आता 3 वाट्या पिठी साखर घालायची आहे. वेलची पावडर 2-3 चमचे घालायची आहे. नंतर पीठ छान मळून घ्यायचे. इथे एक काळजी घ्यायची आहे. पिठी साखर जर तुम्ही घरीच मिक्सरवर केलेली असेल तर तिच्यामध्ये अजिबात गुठळ्या नसतात, पण जर बाजारातून आणलेली पिठी साखर असेल तर त्यामध्ये साखरेचे खडे तयार झालेले असू शकतात आणि ती तशीच लाडवात घातली तर नंतर ते खडे मोडून काढणं खूप अवघड जातं आणि ते मोडलेही जात नाहीत, खाताना मध्ये मध्ये लागू शकतात. म्हणून जर तुम्ही मार्केटमधून तयार पिठी साखर आणली तर एकदा मिक्सरमध्ये फिरवून मगच लाडवात घालायची आहे.
लाडू करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. लाडू करूया. यामध्ये वर लावण्यासाठी मी आज पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू किंवा बेदाणेही लावू शकता. लाडूसाठी मी हरभरा डाळ थोडी आधी भाजून घेतलेली आहे आणि मग गिरणीतून थोडंसं जाडसर पीठ दळून आणलेलं आहे. तुम्ही प्री प्लॅन लाडू करणार असाल तर डाळ थोडी भाजूनच पीठ दळून आणा, पण अचानक लाडू करायचं ठरलं तर त्यावेळी घरातीलच बेसन पीठ वापरूनच लाडू केले तरीही चालतील. हे सुद्धा लाडू खूप छान होतात. असेच आता बाकीचेही लाडू करून घेऊया. 4 वाट्या बेसन पीठ, 3 वाट्या पिठी साखर, 1.25 वाटी तूप आणि 2-3 चमचे वेलची पावडर या साहित्यातून बरोबर 1 किलो लाडू तयार होतात. तुम्ही असे लाडू नक्की करून बघा आणि आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.